महिला बालविकास विभाग पत्र, अंगणवाडी सेविका बालकांसाठी मोठी आनंदाची बातमी, मिळणार हा लाभ, अखेर पत्र सादर. अंगणवाडी खास 14 एप्रिल ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी केंद्रातील सौर ऊर्जेची दुरुस्ती करा. अनेक अंगणवाड्या या विजेपासून वंचित असल्यामुळे राज्यातील महिला बालविकास विभागाने अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच बसविले. त्यामुळे अंगणवाडी केंद्रांना विजेची सुविधा निर्माण झाली. मात्र अनेक सौर ऊर्जा संच बंद असल्यामुळे चिमुकल्या विद्यार्थ्यांना आणि अंगणवाडी येणाऱ्या महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सौर ऊर्जा संचाची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष तथा माजी पंचायत समिती सदस्य चांगदेव फाये यांनी गटविकास अधिकारी, मुख्य अधिकारी आणि महिला व बालविकास विभागाकडे निवेदनाद्वारे केली आहे. तालुक्यात विविध योजनेअंतर्गत जवळपास 100 अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच लावण्यात आले. मात्र 50 ते 60 अंगणवाडी केंद्रातील सौर ऊर्जा संचात बिघाड निर्माण झाल्यामुळे तालुक्यातील तसेच शहरातील अंगणवाडी केंद्रातील सौर ऊर्जा संच बंद पडून विजेची सुविधा नाही. त्यामुळे विद्युतविना अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच अंगणवाडी केंद्रात येणाऱ्या चिमुकल्या बालकांना तसेच महिला पालकांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. इतर दिवसात आणि उन्हाळ्याच्या दिवसातही विजेची आवश्यकता असून विविध कामासाठी महिला अंगणवाडी केंद्रात येतात. मात्र त्यांना विजेविना खूप त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे संबंधित विभागाने आपल्या स्तरावरून योग्य उपाययोजना करून अंगणवाडी केंद्रातील बंद असलेल्या सौर ऊर्जा संचाची दुरुस्ती करण्याची मागणी चांगदेव फाये यांनी केली आहे.